राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यभर पटलं नाही असं tanaji sawant म्हणालेत, तर मांडीला मांडी लावून बसलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात असं वक्तव्य सावंतांनी केलंय. हे खळबळजनक वक्तव्य tanaji sawant यांनी केलंय. तर तानाजी सावंतांच्या विधानानं महायुतीमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, ही गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय 15-20 वर्षाचं पोरगा आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडा जम दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
खरं तर tanaji sawant यांचं असं वक्तव्य ऐकून घेण्याची आम्हाला अजिबात आवश्यकता नाही. माझी तर व्यक्तिगतरित्या अजितदादांना विनंती राहील की असलं ऐकून घेण्यापेक्षा आपण महायुतीमधून बाहेर पडलेलं चांगलं. आपण काय लाचार आहोत का सत्तेला? आणि हे कोण tanaji sawant अशा पद्धतीने बोलणार आणि काय संबंध आहे त्यांचा बोलायचा? tanaji sawant यांनी महायुतीमध्ये राष्ट्रवादीला प्रवेश दिला का? माझी त्यामुळं माझ्याच पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काय कोणाच्या घरचं खात नाही आहोत. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एक तर बाहेर काढा, नाही तर आम्ही तर बाहेर पडतो.
आमचं म्हणणं आहे की त्यांच्या पोटात जर मळमळ आहे राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसण्याची, तर त्यांच्या बूम परंड्यामध्ये जो सहकारी साखर कारखाना आहे त्याच्या उद्घाटनाला त्यांनी पवार साहेबांना कशासाठी बोलावलं? मी काल 2 फोटो ट्विट केलेले आहेत अजितदादांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करताना. यावेळेस तुमचं राष्ट्रवादीशी कसं जमलं? म्हणजे आपल्या कारखान्याच्या उद्घाटनाला पवार साहेबाला बोलवायचं आणि आपल्या विधानसभा मतदारसंघातल्या जनतेला खोटं सांगून राष्ट्रवादीशी आमचं जमत नाही असं बोलायचं. ही लोकं सातत्याने आपल्या तोंडाचे पट्टे चालवत असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून आम्ही सुद्धा उत्तर द्यायला तयार आहोत. महायुतीचा धर्म पाळण्याचा ठेका फक्त आम्ही घेतलेला नाही.